नमस्कार, मी वैष्णवी आणि आपण पाहतात LOKSANDESH NEWS. तर पाहूयात काही सविस्तर घडामोडी.
सांगली लोकसभा निवडणुकीमध्ये गोपीचंद पडळकर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने लढत आहेत. त्यांनी अभिनय केलेला धुमस हा सिनेमा नुकताच प्रदर्शित झाला आहे. पण सांगली जिल्ह्यात हा सिनेमा प्रदर्शित करण्यावर निर्बंध घालण्यात आले आहेत. याबाबत नाराजी व्यक्त करत गोपीचंद पडळकर यांनी मीडियाशी संवाद साधला.
धुमस चित्रपट आमचा महाराष्ट्रभर प्रदर्शित झाला, पण मी ज्या दिवशी सांगली लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी अर्ज दाखल केला त्याच्या दुसऱ्या दिवशी या जिल्ह्यातल्या सगळ्या सिनेमागृहावरचे पोस्टर्स आणि सांगली जिल्ह्यामध्ये कुठेही जेवढे पोस्टर्स लावले होते ते पोस्टर्स प्रशासनानं काढलेले आहेत. निवडणूक अधिकाऱ्यांनी मला नोटीस दिलेली आहे की तुम्ही हे सगळं खर्चामध्ये तुमचं धरलं जाईल, तुम्ही त्याच्याबद्दल खुलासा करा. पण मी काही चूकच केली नाही. एक कलाकार म्हणून ते काम झालेलं आहे, त्याचा आणि या राजकीय क्षेत्राचा काही संबंध नाही आहे. इकडं दुसरीकडं संभाजी महाराजांच्या वरती जी मालिका चालू आहे, राज्यभर गाजलेली मालिका आहे आणि त्यामधले जे ज्यांनी मेन रोल केलेला आहे अमोल कोल्हे, ते शिरूरमध्ये एन सी पीमधून लोकसभा निवडणूक लढवत आहेत. उर्मिला मातोंडकरचे अनेक चित्रपट आता चॅनलवरती चालू आहेत, त्याही काँग्रेसमधून निवडणूक लढवत आहेत. मग त्यांच्यासाठी तुम्ही नोटीस काढलं का? देशभरात अनेक कलाकार निवडणूक लढवत आहेत, मग त्यांच्याबद्दल काही नोटीस काढली का? फक्त माझ्यासाठीच नोटीस काढलेली आहे. याचाही खुलासा सगळ्यांना झाला पाहिजे. आज सांगली जिल्ह्यामधलं वातावरण माझ्या बाजूने आहे, मी शंभर टक्के निवडणूक जिंकणार आहे आणि या चित्रपटाच्या माध्यमातून काहीतरी वेगळं होईल अशी भीती या सरकारमधल्या लोकांना वाटते आहे, म्हणून मला नोटीस काढलेली आहे. हे चुकीचं काम त्यांनी केलेलं आहे.